सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
युवक नेते समाधानदादा आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरपुरातील संत तनपुरे महाराज मठामध्ये अपंगांना जयपूर फूट आणि विविध अत्यावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. पंढरपूर मंगळवेढ्याचे नेते आणि दामाजी कारखान्याचे चेअरमन समाधानदादा आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त मागील काही दिवसांमध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवून समाजामध्ये त्याचा फायदा व्हावा या उद्देशाने आज जयपूर फूटचे वाटप करण्याचा कार्यक्रम संत तनपुरे महाराज मठामध्ये करण्यात आला. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील अपंग लोकांना याचा चांगलाच फायदा झालाय. Jaipur foot, wheelchair, automatic motorcycle अशा विविध सुविधांचे वाटप समाधानदादा आवताडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले, संतोष कवडे, हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील, प्राचार्य राजेंद्र ठोंबरे, कुमारी अकुताई उलभगत. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले, संतोष कवडे, हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील, प्राचार्य राजेंद्र ठोंबरे, कुमारी अकुताई उलभगत, पद्माकर बागल, अप्पासाहेब जाधव, शेखर भोसले, रोहित पानकर, स्वागत कदम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना समाधानदादा आवताडे यांनी अशा प्रकारे माहिती दिली आहे.
आज पंढरपूर शहरामध्ये तनपुरे महाराजांच्या आश्रमामध्ये या ठिकाणी आमच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी दिव्यांगासाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता, जयपूर फूट हा मोफत अवयवदान करण्याचा जो कार्यक्रम होता, आज या कार्यक्रमानिमित्त सर्व सहकार्यांनी मिळून जवळजवळ ज्यांचे हात व पाय नाहीत अशा लोकांना जयपूर फूट या ठिकाणी एकशे सत्तर लोकांच्या आसपास जवळजवळ या लोकांना या ठिकाणी हे जयपूर फूट मोफत या ठिकाणी देण्याचं काम सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. यापुढे नक्कीच या आमच्या सर्व सहकार्यांनी पंढरपूर शहरामध्ये जवळजवळ सतराशे ऐंशी लोकांना आजपर्यंत काम लावलेलं आहे ज्या नोकरी महोत्सवामध्ये. तसेच यापुढेही नक्कीच या मतदारसंघामध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये नक्कीच यापुढे चांग अशाच प्रकारे आम्ही काम चांगल्या पद्धतीनं करू. तसेच येणाऱ्या नऊ तारखेला सुद्धा येणाऱ्या सात तारखेला संतोषजी कवडे सामाजिक कार्यकर्ते यांच्या विद्यमानाने आज व सर्व आमच्या सहकार्यांनी या ठिकाणी येत्या सात तारखेला शिवतीर्थावर पंढरपूरमध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या या निमित्तानं सर्व पंढरपूर, मंगळवेढा किंवा सर्व सोलापूर जिल्ह्यातून असणाऱ्या सर्व लोकांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की येणाऱ्या सात तारखेला सर्व धर्मीय सामुदायिक सोहळ्यामध्ये ज्यांना ज्यांना विवाह सोहळे करायचे आहेत यांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा. तसेच यापुढेही या मतदारसंघामध्ये सर्वां सर्वांच्या सहकार्याने आपण चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये नक्कीच काम करू.
सर्व अत्याधुनिक सोयींनी सुसज्ज असणारा पंढरपुरातील एकमेव पेडियाट्रिक दातांचा दवाखाना म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. दंत चिकित्सक क्षेत्रातील सर्व शाखेच्या तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध. येथे दंत आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. सध्याच्या वाढत्या संसर्गजन्य आजारामुळे होणारी मौखिक आरोग्यावर अत्याधुनिक उपचार पद्धती, तसेच प्रत्येक रुग्णांच्या उपचारासाठी नवीन साधने, त्याचबरोबर नवजात शिशु व लहान मुलांच्या दातांची आणि तोंडाची स्वच्छता राखण्यासाठी योग्य मार्गदर्शन, तसेच दातातील कीड टाळण्यासाठी pit and fissure sealant application व फ्लोराईड ॲप्लिकेशन, वेडेवाकडे दातावर योग्य इलाज, तसेच गळूवर विना शस्त्रक्रिया उपचार, ओठ, जीभ व अंगठा चोखणे यासारख्या वाईट सवयींवर उपचार, त्याचबरोबर दात काढणे, अल्ट्रासोनिक मशीनने क्लिनिंग व पॉलिशिंग करणे, ब्लिचिंग करणे आणि हिरड्यांवरील सर्व उपचार, इम्प्लांटच्या सहाय्याने नसलेला दात बसविणे आणि फिक्स व तात्पुरती कवळी बसविणे, क्लिप बसवून दात सरळ करणे, स्माइलिंग डिझाईन करणे, तसेच अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असणारे पंढरपुरातील एकमेव हॉस्पिटल म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. आमचा पत्ता औसेकर बिल्डिंग, तनपुरे महाराजांच्या मठाजवळ, स्टेशन रोड, पंढरपूर.